ए विराटदा, ए ऐक की, तो रोहित बी तिथं संडासला बसला उसात. अरे असं करू नका की, ऐका, बोंबलत्यात रे आमच्या नावानं आम्ही शूटिंग करतोय म्हणून. तू मला सांग, ए रोहितदा, तू मला सांग, ह्याचं टांगडं गळ्यात माझ्या उसात देऊन ह्याचं टांगडं घेऊन मी काय करू सांग रोहितदा? हा ए चेल, मला काय कट करायला येत नाही आणि ही मला सांग, तू एकदा ब्रेकअप झाला म्हणून हे कट करणार आहेस?
येस.
ह्याचा उपयोग नाही तुला परत?
नो.
अरे शान्या, काय सांगायला येस नो करलायस टांगडं काय? ए सेवकदा, अरे सगळेजण लघवीला आणि संडासला चालायचा, मला उसात ह्याचं पाय गळ्यात देऊन. हा अरे बाईने ब्रेकअप केला, आयुष्यातून निघून गेली म्हणून असली शिक्षा भोगू नको रे आणि असली शिक्षा करून घेऊ नकोस. हा काय मर्दा, चंदनाची लाकडं गळ्यात घेतल्या का ती गळ्यात टांगडं टाकून झोपलायस निवांत. कुठनं कट करू सांग? बुडात ना?
येस.
काय बुडात ना? तुला उपयोग नाही परत?
नाही.
काय नाही आणि लागलाय येस नो करायला. हा ए कपिलदा, ओ कपिलदा, अहो हे काय टांगडं गळ्यात घेऊन काय डोकं फिरलंय काय? हा कसलं वाईट दिसालय बघा हे, काय काय डोकं फिरायचं काम आहे बघितलं भ्या वाटायला. हा लय बेकार परिस्थिती होती. हा सांगतो, तू मला तू मला कट करायला, मी डॉक्टर आहे बे. मला कशाला कट करणार? ए मी काय कट करणार? ए टांगडे, तू काढ टांगडे इथून काढ.
नो नो नो
ए ए टांग ए मग ती कसतर वाटलंय बाबा, ए ती कसतर दिसालय. ए चेहल चेहल, तू तूच तू बघून घ्या, मला काय सांगू, ब्रेकअप झाला म्हणून काय डोकं फिरलंय काय? हा ए विराटदा, ए यो हागाय बसला बघ काय रे सर. अरे प्याला पाणी आणलं की रे मारतात ते. हा ए तू उठे, कट करून घ्यायचा दुसऱ्याकडनं. तू Breakup झाला मग कट करतात काय?
no.
दुसरा उपयोग नाही काय त्याचा?
You रांडके.
काय येऊ आणखी उठ उठ उठ.
हॅलो, हाय रस्त्यात आहे. अहो आलो दोन मिनिटात.
ए सा- इकडे इकडे.
सॉरी, जरा फोन चालू होता, सॉरी.
काय सॉरी? सॉरी काय?
अहो दादा.
सॉरी काय? सॉरी काय?
ए थांब, ए कवट्या माका, तुझी आता मजा बघ नुसती. अयो अयोच त्यो, योच त्यो, अयोच मामा त्यो.
ए ह्याला घेऊन आलायस? ए तू ह्याच्या बरोबर आलायस? ए ए काय?
दादा तुम्ही आयफोन घेतलाय काय नवीन?
होय, घेतलाय आयफोन सिक्स्टी प्रो एक लाख तीस हजार.
नाही मग मग काय पण करायचं, ह्याला मारूनच जायचं.
याला काय मारतोस? मोबाईल हप्त्यावर घेतलाय काय?
होय घेऊ.
<laughs> या हप्त्यानंच मरतय, चल हप्त्यावर मरतय चल. हा no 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 now I am coming out, I am coming out now. My wife ready, two three minutes. Okay okay. हा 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 bye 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 bye. Ready?
Ready.
हे कशाला घेतलंय? चांगल्या इव्हेंटला चाललोय आपण. आणि
मला मसाले भात लई आवडते. कुठल्या बी कार्यक्रमात ही पिशवी असतेच. मी आणणार आहे मसाले भात.
<laughs> No, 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 no.
मला
हा बोला, काय म्हणताय?
बॅलन्स करायचा होता.
बॅलन्स करायचा आहे? आलोच, थांबा. हम्म, जाऊ दे गाडी.